सर्वांना नमस्कार. मी चेतन आहे, MySahayakचा संस्थापक. MySahayakची रचना संकट किंवा आपत्तीमुळे त्रस्त असलेल्या व्यक्तींना मदत करण्यासाठी करण्यात आली आहे. तुमच्या आजूबाजूच्या स्वयंसेवकांचे विद्यमान नेटवर्क वापरून ते त्वरित तुमच्यापर्यंत पोहोचून मदत करू शकतात. चला तर पाहूया ही प्रणाली कशी कार्य करते. सहायक फाउंडेशनची स्थापना या ॲपसाठी देणग्या व CSR निधीचा वापर करून विकासासाठी करण्यात आली आहे. ते सर्व व्यक्तींना आणि संस्थांना मोफत उपलब्ध करून दिले जाईल. त्याचे देखभालसुद्धा मोफत असेल. तर तुम्हा सर्वांना आणि संस्थांना ते मोफत मिळेल. संस्थांना त्यांचे स्वतःचे ॲप्लिकेशन मिळतील, जे ते त्यांच्या वेबसाईटवर किंवा त्यांच्या समुदायासाठी प्ले स्टोअरवर ठेवू शकतील. प्रत्येक संस्था अनेक शाखा तयार करू शकते आणि सर्व वापरकर्ते, स्वयंसेवक आणि त्यांचे कुटुंब त्या शाखांमध्ये नोंदणी करू शकतात. मुख्य वैशिष्ट्ये म्हणजे सर्व काही एका टॅप क्लिकवर होते, म्हणजेच ती सेवा असो किंवा आपत्कालीन परिस्थिती असो, ती फक्त एका बटणावर क्लिक करून सुरू करता येते. पीडिताशी संबंधित कुटुंबियांना सिस्टमकडून आपोआप सूचना मिळते. पीडित कुठे आहे हेही त्यांना समजते आणि जर काही काळजी घेण्याची गरज असेल तर ते त्वरित संपर्क साधू शकतात. प्रत्येक बटण क्लिकवर 20 सेकंदांची व्हिडिओ आणि ऑडिओ रेकॉर्डिंग आपोआप सुरू होते. हे ॲप शाखा स्तरावर कस्टमाइज करता येते, जिथे संस्था कोणत्या कृती किंवा कार्यक्रमांना समर्थन देतील हे ठरवू शकतात. जवळपासच्या स्वयंसेवकांची निवड केली जाते आणि व्हॉट्सॲप सारख्या गोंगाटयुक्त व असंरचित प्रणालीऐवजी सर्व काही व्यवस्थित आणि संरचित पद्धतीने पार पडते. सर्व काही ट्रॅक केले जाते, दस्तऐवजीकरण केले जाते आणि नंतर काही चांगले करता येईल का, गोष्टी कुठे घडत आहेत इत्यादी शोधण्यासाठी अहवाल बनवता येतात. या व्यतिरिक्त सूचना पाठवण्याची कार्यक्षमता आणि घोषणा विविध पर्यायांसह करता येतात. ॲप अनेक भाषांमध्ये उपलब्ध आहे, म्हणजेच तुम्ही वापरू इच्छित असलेल्या प्रत्येक भाषेला आम्ही समर्थन देऊ शकतो. पडद्यावर दिसणाऱ्या वास्तविक घटनांचे कोणते उदाहरणे आहेत? अपघात, आग, ज्येष्ठ नागरिकांचा पडणे, चोरी किंवा अपहरण अशा विविध परिस्थितींसाठी हे उपयुक्त आहे. या सर्व परिस्थितींमध्ये स्वयंसेवक त्वरित मदत करू शकतात, कारण ते तुमच्या अगदी जवळ असतात आणि लगेच पोहोचू शकतात. अपहरण झाल्यास कुटुंबीय आणि स्वयंसेवक अचूक दिशा पाहू शकतात आणि ट्रिगर पॉइंटऐवजी त्या दिशेने प्रत्यक्ष हालचाल करू शकतात.
संपूर्ण प्रणाली Google Maps आणि भौगोलिक स्थान वापरण्यासाठी डिझाइन केलेली आहे, जेणेकरून योग्य दिशा व लवकर पोहोचण्याचा मार्ग समजू शकतो. हे आमचे बॅकएंड प्रिव्ह्यू आहे, जिथे तुम्ही सेवा जोडू शकता आणि त्याचे कस्टमायझेशन करू शकता. हे प्रिव्ह्यू सपोर्ट टीम आणि ॲडमिनसाठी आहे, जिथे कोणती घटना, केव्हा, कुठे घडते हे ते पाहू शकतात व लॉग तपासून त्वरित कृती करू शकतात. जर त्यांनी एखाद्या विशिष्ट फोन व्ह्यूवर क्लिक केले, तर त्या घटनेची पार्श्वभूमी प्रत्यक्ष पाहता येते. हे पूर्ण स्क्रीन दृश्य आहे. इथे आम्ही वापरकर्त्याची नोंद घेतली आहे आणि बटणे कशी दिसतील हे दाखवले आहे. वापरकर्ता घटना ट्रिगर करतात, स्वयंसेवकांना सूचना जाते आणि स्वयंसेवक व वापरकर्ता एकमेकांना स्क्रीनवर स्पष्टपणे पाहू शकतात. सपोर्ट टीमच्या स्क्रीनवर स्वयंसेवक आणि वापरकर्ता दोघेही दृश्यमान असतात. वापरकर्त्याला कळते की मदत 5 किंवा 1 मिनिटांवर आहे, त्यामुळे त्याला दिलासा वाटतो. आम्ही विनंती करतो की जर तुम्हाला समाजातील किंवा संस्थांतील कोणतेही निर्णय घेणारे लोक माहीत असतील, जे समाजात जीव वाचवण्याच्या कामात आहेत, तर तुम्ही त्यांच्यासमोर आमची माहिती सादर करा. ते खालील लिंक्सद्वारे आमच्याशी संपर्क साधू शकतात. ते आमच्या वेबसाईटवर जाऊन माहितीसाठी विनंती पाठवू शकतात आणि त्यानंतर आम्ही त्यांच्याशी संपर्क साधू. ऐकल्याबद्दल मनःपूर्वक धन्यवाद.